सगळ्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा आपण चर्चा करूयात. आपल्यासोबत तरुण चेहरे आहेत, मान्यवर आहेत आणि या मान्यवरांकडे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा तरुणांचं काय म्हणणं आहे पाहूयात. अनुप, प्रतीक, काय तुझं म्हणणं आहे?
प्रतीक. एक महत्त्वाचा मुद्दा जो मला मांडायचा होता तो होता की पॉलिटिकल फंडिंगचा विषय जो होता की आज notbandi नंतर सरकारची जी ट्रान्सपरंट राहण्याची जी धोरण आहे, जी प्रायमरी त्यांचा जो स्टँड आहे तो इथं परत प्रूव्ह झालेला आहे की 2000च्या वर you cannot accept cash from anybody.
money
आणि दुसरं म्हणजे in continuance of black money haunting, no cash transaction above 3 lakhs, हे खूप मोठा हा स्टेप घेतलेला आहे अरुण जेटलींनी.
निर्णय आहे नक्की.
आणि त्याच्यामुळे की पॉलिटिकल जे पार्टीज आहेत त्याही ट्रान्सपरंट, त्याही पारदर्शक राहतील ह्याची आपण अपेक्षा करू शकतो. फ्रॉम युवक पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा यंगस्टर्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी हे एक चांगलं धोरण त्यांनी घेतलेलं आहे असं मला वाटतं.
नक्की. अर्थात अभिषेक, तुझं काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे की या बजेटमध्ये 78,000 क्रोर्स दिलेत त्यांनी मनरेगासाठी. तर 100 डे एम्प्लॉयमेंट जर सगळ्यांना मिळाली, रुरल एम्प्लॉयमेंट मिळाली, तर खूप एकदम खालच्या ह्याच्या इन्कमच्या लोकांना मिडल क्लास होता येईल.
ते बरोबर.
ह्याच्यामुळे त्यांचे स्टँडर्ड्स ऑफ लिव्हिंग वाढतील. ह्याच्यामुळे ते क्राईम्समध्ये भागच घेणार नाहीत. त्याच्यामुळे सिक्युरिटी वाढेल. सिक्युरिटी वाढली की बाहेरच्या देशातल्या लोकांना आपण बघतो ते इंडियामध्ये यायला घाबरतात, कारण आपल्याकडे सिक्युरिटी नाही आहे. तर त्याच्यामुळे टुरिझमवर खूप इन्फ्लुएन्स पडेल. ह्याच्यामुळे त्यांचा आता काय होतं, मिडिओकर जे इन्कम अर्नर्स असतात त्यांचे खूप वेळा अनअकाउंटेड जातात इन्कम्स, त्याच्यामुळे ते इन्कम टॅक्स फाईल करूच शकत नाही. तर जेव्हा त्यांना नीट असा प्रॉपर अकाउंटेड इन्कम मिळेल तेव्हा ते जास्त टॅक्स भरू शकतील, तेव्हा ते पण आपल्या टॅक्स सर्कलमध्ये येतील.
बरोबर.
आणि ह्याच्यामुळे आपण जसं बघितलं की डिमॉनिटायझेशनमुळे पण 34.8% राईज आहे टॅक्स पेईजमध्ये. तर ह्याच्यामुळे हे वाढेल. आणि नक्कीच असं मला वाटतं की आता जे आता 21,46,000 क्रोअरचं जे आत्ताचं बजेट आहे त्यामध्ये टॅक्स पेयर्स इन्क्लूड केले तर नक्कीच 100 लाख कोटी बजेट होईल असं होईल असं वाटेल.
100 लाख कोटी होईल असं वाटतंय तुला? पुन्हा doctor Ashwini.
Thank you.
Overall Arun Jaitley सरांनी एक शायरी म्हटली, नई है दुनिया, नया दौर है, नई उमंग, कुछ पुराने तरीके. तर त्या तरीक्यामध्ये मला वाटतं मनरेगाचं त्यांना म्हणायचं असेल, 40,000 कोटीहून 48 कोटीवर त्यांनी जी रक्कम वाढवली आहे, त्यानुसार जर खरोखरच इम्प्लिमेंट झालं तर बेरोजगारांना खरंच दिलासा मिळेल. आणि पीक विमा, ग्रामविकास, ग्राम सडक, प्रत्येक गावात वीज आणि बेघरांना घरं, म्हणजे overall agricultural sector, service sector आणि इंडस्ट्रीयल सेक्टर या तिन्ही सेक्टर्सना त्यांनी बरंच भरभरून दिलं आहे. 50 कोटीहून अधिक उलाढाल असणाऱ्या कंपन्यांना 5% सवलत आणि मेन म्हणजे वैद्यकीय आणि अभियांत्रिकी परीक्षेसाठी नॅशनल एक्झामिनेशन बोर्ड हे एक संस्था स्थापन करण्याचा त्यांचा जो निर्णय आहे त्याच्यामुळे बेसिकली मॅनेजमेंट आणि युनिफॉर्मिटी येईल आणि ट्रान्सपरन्सी येईल या परीक्षामध्ये. सो शेवटी असं म्हणेल, hope Rahul Gandhi won't mind, जमले तितुके केले अजूनही करणे उरले बरेच काही, जमले तितुके केले अजूनही करणे उरले बरेच काही, कशाला घेता वाईट वाटून अजूनही जगणे सरले नाही.
बरेच काही. हां, अच्छा, क्या बात आहे. ओके अस्मिता, तुझं काय म्हणणं आहे?
मला तर एक म्हणायचं आहे की जसं आपण म्हणतोय की ह्या बजेटला डिरेक्शन मिळालेलं नाही आहे, हे मला वाटतंय माझ्या हिशोबाने चुकीचं आहे. कारण डिरेक्शन म्हणलं तर डिमॉनिटायझेशन नंतर Digital India was one thing ज्याला गव्हर्नमेंटने प्रोत्साहन दिलेलं आहे. सो मला काय वाटतं आहे की ह्याच्या थ्रू जे त्यांनी ब्रॉडबँडचे सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत ग्रामपंचायतींना किंवा टेलिकॉम सेक्टर जे वाढवत आहेत, ते एक कमेंडेबल जॉब आहे त्यांचा. पण वेअर they लॅक्ड वॉज की जर तुम्ही रुरल एरियामध्ये जाताय, you should give women empowerment. तर त्या ठिकाणी जिथे स्मार्टफोन उपलब्ध नाही आहेत, अशा लोकांना स्मार्टफोन जर त्यांनी उपलब्ध करून दिले असते किंवा एक सबसिडाईज रेटमध्ये जर म्हणता येईल, तर त्या हिशोबाने त्यांना आपण एक कॅशलेस इकॉनॉमीमध्ये कन्वर्ट करू शकलो असतो.
बरोबर.
जिथे आता समजा ATM नाही आहेत किंवा जिथे पेटीएमची पण सुविधा नाही आहे किंवा भीम जे त्यांचं ॲप आहे ते डाउनलोड करायसाठी बट you तुम्हाला एक फोनची गरज आहे.
बरोबर. बरोबर, ॲप आहे. बरोबर आहे.
सो ते ज्या लोकांना अफोर्डेबल नाही आहे त्या लोकांसाठी जर तुम्ही हे करून देऊ शकला असतात तर ते एक खूप चांगली गोष्ट झाली असती गव्हर्नमेंटच्या साईडने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक ICDS anganwadi आहेत किंवा बचत गट आहेत, त्यांच्या थ्रू ही योजना उपलब्ध करून दिली असती महिलांसाठी.
हो हो,
कारण म्हणतात एक बाई शिकली की अख्खं कुटुंब शिकतं.
बरोबर.
त्या हिशोबाने जर आपण पाऊल उचललं असतं तर बरं झालं असतं.
बरोबर. अर्थात स्वप्नील, तुझं काय म्हणणं आहे? आलं तुझ्याकडे.
पहिला मुद्दा असा आहे की कालचा जर आपण इकॉनॉमिक सर्वे बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी मांडलंय की आत्ता प्रत्येक 100 पैकी फक्त 7 लोक टॅक्स भरतात आणि ते पण मॅक्झिमम नोकरदार वर्ग आहेत, म्हणजे सर्व्हिस करणारे. तर आत्ताच्या बजेटमध्ये पण त्यांनी सांगितलं की 20 लाख फक्त बिझनेसमॅन जे आहेत ते टॅक्स भरतात.
बरोबर. हं, हं.
तर कुठेतरी कॉन्ट्राडिक्टरी वाटतं की त्यांना आपण टॅक्सच्या आपल्या ब्रॅकेटमध्ये आणायला हवं होतं, जे की झालं नाही असं मला वाटतं.
हं, हं. बरोबर. हं, हं.
दुसरा मुद्दा असा आहे की रेल्वे बजेटचं जे मर्ज केलंय तर 1924 साली साधारणपणे इंग्रजांनी सुरू केलं होतं रेल्वे बजेट सेपरेशन, कारण की त्यावेळेस 84% हा रेल्वेचा वाटा होता आपल्या ओव्हरऑल बजेटमध्ये.
हं. हं, हं. बरोबर. हं.
पण आत्ता त्याची गरज आहे का? कारण की डिफेन्स सेक्टरवर आपला सगळ्यात जास्त खर्च आहे. For Example 38 billion खर्च आपला डिफेन्स सेक्टरवर, त्याच्यानंतर आपला 14 बिलियन खर्च आपला ऑइल सेक्टरवर आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे रेल्वे सेक्टर 12 बिलियन सेक्टर.
correct. हं, हं, हं. हं. Oil sector. हं, हं. हं, हं.
तर मग त्या प्रमाणात मग त्याची गरज नव्हती, म्हणून मग त्यांनी रेल्वे सेक्टरला मर्ज केलं.
हं.
आणि मेनली हा पॉलिटिकल अजेंडा होऊन जायचा की रेल्वे सेक्टर मग ज्या राज्याचा रेल्वे मंत्री असेल मग ते प्रयत्न करायचे.
बरोबर. हं, हं, हं.
तर त्या दृष्टीने रेल्वे बजेट जे मर्ज केलं ते चांगले आहे आणि more focus on the infrastructure rather than the creating the new trains.
हं. हं.
म्हणजे ते त्याच्यावर त्यांनी रेल्वे बजेटमध्ये फोकस केलं.
बरोबर.
तिसरा मुद्दा असा आहे की NPA limit जे बँकांसाठी त्यांनी वाढवलं आहे त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये, ते 7.5% त्यांनी 8.5% केलं. तर कुठेतरी बँकांना त्यांची बॅलन्स शीट बॅलन्स करण्यासाठी फायदा उपयोग होणार आहे, कारण त्यामुळे बँकांचे स्टॉक्स जे आहेत, जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला नक्कीच बँकांच्या स्टॉकमध्ये पुढे फायदा होऊ शकतो. अजून एक मुद्दा मला मांडावा असा वाटतोय ते म्हणजे मनरेगा.
बरोबर.
तर मनरेगा आधी जेव्हा मोदी गव्हर्नमेंट आली तेव्हा त्यांनी मनरेगावर खूप टीका केली, पण शेवटी नंतर त्यांनी त्याच्यामध्येच आता 48,000 करोड अप्रॉक्सिमेटली त्यांनी त्याला अलॉट केलं. तर त्याच्यामुळे कदाचित इन्फ्लेशन वाढू शकतं, पण डिमॉनिटायझेशनमुळे जे कुठे आपलं कमी जे मनी मार्केटमधला सोर्स जो कमी झाला आहे, तर मनरेगा किंवा सेव्हन्थ पे कमिशन ह्या दोन याच्यामुळे तो सोर्स वाढून मग त्याच्यामुळे डिमांड वाढेल आणि अप्रॉक्सिमेटली डिमांड वाढवून डिमांड फुलफिल करण्यासाठी आपला सप्लाय वाढवावा लागेल आणि ओव्हरऑल जी ती सायकल आहे प्रोडक्शन वाढवावं लागेल आणि एम्प्लॉयमेंट वाढेल ओव्हरऑल.
सप्लाय वाढेल.
तर that can happen. So overall हे बजेट जे आहे ते फायद्याचंच ठरेल असं मला वाटतं.
नक्की, म्हणजे तुम्ही समाधानी दिसताय, थोड्याफार फरकाने समाधानी आहेत. डॉक्टर अश्विनी थोडी कमी समाधानी असं आहे का? तसं काही नाही आहे. प्रतीक शहा, तुझं काय म्हणणं आहे? हा, सॉरी, अनुप आणि प्रतीकमध्ये मी गोंधळ करतोय. हां
गेली 5 वर्ष BMCCमध्ये आणि तिथे असताना एंटरप्रिनरशिपचे संस्कार खूप झाले की एक व्यवसाय करायचा किंवा त्या दृष्टीने प्रयत्न करायचा किंवा प्रत्येक संधीचं व्यवसायामध्ये रूपांतर कसा करता येईल ह्याचा एक प्रयत्न करायचा.
हां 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 हम्म, हम्म, हम्म,
आणि बजेट ऐकता ऐकता अशा 2 संधी मला दिसल्या.
हम्म,
म्हणजे एक म्हणजे एकाच मार्गातनं 2 उद्दिष्ट कशी साधायची ह्या बजेटकडनं शिकण्यासारखं आहे.
हां, हम्म,
तिकडे एक पॉईंट आला की सॉईल हेल्थ कार्ड्स हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी खूप उपयोगाचे आहेत आणि त्यांनी त्यांना खूप फायदा होईल आणि हे कृषी विज्ञान केंद्रामध्ये त्याचे एक लॅब उभारले जाईल.
बरोबर, हम्म, हम्म, बरोबर, हम्म,
पण ही लॅब कृषी विज्ञान केंद्रासोबतच त्या गावामध्ये 100 मिनी एंटरप्रेन्योर जे असतील त्यांनाही उभी करण्याची एक सोय देता येईल.
बरोबर,
इथनं एक एंटरप्रेन्योरशिपला चालना मिळू शकते, प्लस शेतकऱ्यांना सुद्धा ह्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म, बरोबर, हम्म,
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की स्टार्टअप्स म्हणजे अगदीच आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असायलाच पाहिजे तो, कारण आता आमच्यासाठी हा बेनिफिट खूप चांगला आहे व्यवसाय सुरू करायचा झाला म्हटलं तर.
हां हां, नक्की, हम्म, हम्म,
तिकडे आधी अशी प्रोव्हिजन होती की 5 वर्षामध्ये जे काही प्रॉफिट्स आहेत त्याच्या 5 वर्षामध्ये पहिला कुठल्याही 3 वर्षामध्ये तुम्ही ते प्रॉफिट डिडक्शन घेऊ शकता प्रॉफिटचं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे मॅट खाली तुम्हाला टॅक्स भरायला लागली गोष्ट वेगळी आहे, पण प्रॉफिटचं तुम्ही डिडक्शन घेऊ शकता.
हम्म.
आता हीच त्यांनी मर्यादा वाढवून 7 वर्ष केले, म्हणजे अजून मला 2 वर्ष विचार करायला वेळ आहे की आता 3 वर्ष घेऊ का आधी 3 वर्ष घेऊ.
नक्की. अर्थात महेश, आपण या सगळ्या तरुणांचं ऐकल्यावरती एक निश्चित लक्षात येतं की देश जो बदलतोय बदलतोय तो हाच सगळा बदलतोय, कारण ज्या पद्धतीचा यांचा अभ्यास आहे सगळ्यांचा, किंवा यांच्या वयामध्ये आपण सगळेजण इतका विचार कदाचित बजेटबद्दल, अर्थसंकल्पाबद्दल करत नव्हतो. आणि अर्थातच काही नेमकी अशी त्यांनी निरीक्षणं सगळ्यांनी सांगितलेली आहेत. एक आशावाद आहे त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये या सगळ्या बजेटमध्ये. बाकी अजून येणाऱ्या काळातलं विश्लेषण काय असेल बजेटमध्ये हे बघावं लागेल. इथून पुढची सूत्र तज्ज्ञांच्या आणि मान्यवरांच्या बरोबर तुझ्याकडे.